Badami चालुक्य राजवंशाच्या राजधानीचे शहर, ज्यांनी सहाव्या ते आठव्या शतकापर्यंत कर्नाटकासह दख्खनच्या बऱ्याचशा भागावर राज्य केले. हे ठिकाण येथील लेणी समूहामुळे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांचा एक भाग आहे. येथील लेणी समूह, बदामी किल्ला व भूतनाथ मंदिर हे पर्यटकांचे मुख्य आकर्षणाचे केंद्र आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बदामीतील सर्व ठिकाणांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. बदामीला भेट देण्यासाठी पुणे व मुंबई येथून सर्वात चांगला पर्याय म्हणजे रेल्वेचा. ट्रेन क्रमांक अकरा एकशे एकोणचाळीस मुंबईमधून रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी तर पुण्यामधून मध्यरात्री एक वाजता सुटते, तर बदामी येथे सकाळी नऊ वाजता पोहोचते. आपण फ्रेश होऊन थेट पोहोचतो लेणीसमोरील प्रांगणात. उंचच उंच लाल रंगाचे वालुकाश्म खडक आपले स्वागत करतात व समोर सुप्रसिद्ध चार लेण्या त्यामध्ये कोरल्या आहेत. पायऱ्या चढल्यावर पहिल्या लेणीच्या समोर आपण पोहोचतो. याला शैव लेणी असे म्हणतात. समोर काही स्तंभ तर उजव्या हाताला नटराज म्हणजेच तांडव नृत्य करणारा शिव यांची प्रतिमा कोरली आहे. त्याला एकूण अठरा हात असून ते अठरा नाट्यभुजा व्यक्त करतात. या मूर्तीमध्ये एकूण एक्क्याऐंशी प्रकारच्या नाट्यमुद्रांचे कॉम्बिनेशन पाहता येते. या मूर्तीच्या एका बाजूस गणेश तर दुसऱ्या बाजूस नंदी आहे. त्यानंतर आपण लेणीत प्रवेश करतो. येथील स्तंभांवर सुंदर कोरीवकाम केले आहे. प्रवेशद्वाराच्या डावीकडे त्रिशूलधारी शैव द्वारपाल आहे, तर त्याच्या खाली बैल व हत्ती यांची प्रतिमा अशा पद्धतीने कोरली आहे की त्यांचे डोके एक असून डाव्या बाजूने पाहिले असता हत्ती तर उजव्या बाजूने बैल दिसतो. त्याच्या बाजूस अर्धनारीश्वराची मूर्ती कोरली आहे.
लेणीच्या दुसऱ्या बाजूला महिषासूर मर्दिनीची मूर्ती कोरली आहे. यामध्ये दुर्गेने महिषासुराचा वध केल्याचे चित्रित केले आहे. येथील सर्व लेणी मंदिरांची रचना ही समोर स्तंभ व त्यातच बनवलेला मुखमंडप, त्यानंतर महामंडप व शेवटी लहान चौकोनी देऊळ अर्थात गर्भगृह अशी आहे. येथून काही पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपणास दुसरी लेणी लागते. ती पहिल्या लेणीपेक्षा आकाराने लहान असली तरी रचना मात्र सारखीच होती. याला वैष्णव लेणी असे म्हणतात. ती प्रामुख्याने विष्णूला समर्पित केली आहे. वरील बाजूस स्वस्तिक कोरले आहेत. तसेच एक सोळा आऱ्यांचे चक्रही कोरले आहे. ते आरे म्हणजे विष्णूचा पहिला अवतार मत्स्य, तर त्यांचे आयुध चक्र असे कोरले आहे. या ठिकाणी विष्णूचा तिसरा अवतार म्हणजेच वामन अवतार दाखवला गेला आहे. आणखी एका ठिकाणी विष्णूचा वराहाच्या रूपातील अवतार चित्रित केला गेला आहे. त्यामध्ये पृथ्वीला महासागराच्या खोलीतून सोडवणारी आख्यायिका दर्शवते. वराह हे चालुक्यांचे राजचिन्हही होते. येथून काही अंतर पुढे गेल्यानंतर आपणास लेणी क्रमांक तीन लागते. ही लेणी विष्णू यास समर्पित केली आहे. लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूस विष्णूचा एक अवतार म्हणजेच नरसिंह कोरला गेला आहे. त्याच्या वरील बाजूस विष्णूची मूर्तीसुद्धा कोरली आहे. याच्या बाजूलाच त्रिविक्रमाची प्रतिमा आपणास पाहावयास मिळते, तर दुसऱ्या बाजूस हरिहर यांची सुद्धा प्रतिमा आपणास पाहावयास मिळते.
या लेणीच्या छतावर अतिशय सुंदर चित्रे कोरली गेली आहेत. तर लेणीच्या दुसऱ्या बाजूस अनंत विष्णूची मूर्ती पाहावयास मिळते. शेष नागावर बसलेले विष्णू व त्यावर त्या नागाचा फणा काढलेली ही मूर्ती अतिशय सुंदर आहे. बाजूला अष्टभुज विष्णूची मूर्ती कोरली आहे. याला वैष्णव द्वारपाल असेही म्हणतात. तेथून पुढे गेल्यानंतर चौथी लेणी लागते. ही जैन लेणी आहे. ही सर्वात लहान लेणी असून ही जैन धर्माच्या पूजनीय व्यक्ती तीर्थंकरांना समर्पित आहे. ही सातव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधली असावी. या गुहेत बाहुबली, पार्श्वनाथ आणि महावीरांच्या मूर्त्या कोरल्या आहेत. या लेणीसमोरून ऑगस्ट तलाव व तलावाच्या पलीकडील बाजूवरील असलेले बदामीचा किल्ला व भूतनाथ मंदिर यांचे अतिशय सुंदर चित्र दिसते. लेण्या पाहिल्यावर आपण ऑगस्ट लेकला भेट देतो. या तलावाच्या एका बाजूला यल्लमा मंदिर सुद्धा आहे. ऑगस्ट लेक पार करून आपण पोचतो Badami किल्ल्याच्या प्रवेशद्वारात. तेथून पुढे गेल्यानंतर दुसरे प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस हनुमानाचे शिल्प कोरले असून आतमध्ये देवड्यांचीही सोय केली होती. उंच दगडांमधून गेलेली ती अरुंद पायवाट खूप सुंदर पद्धतीने बनवण्यात आली होती. ती थेट तिसऱ्या प्रवेशद्वाराजवळ जाऊन पोहोचते. इथून डाव्या बाजूस गेल्यानंतर लोअर शिवालय लागते.
आता आपण किल्ल्याच्या वरील बाजूस निघालो. वाटेत पडझड झालेले एक प्रवेशद्वारासारखी वास्तू लागली. तिथून काही अंतर पुढे गेल्यानंतर दगडामध्ये बनवलेले आणखी एक प्रवेशद्वार लागते. तेथून पुढची वाट मात्र अरुंद असून ती पार केल्यास आपण थेट किल्ल्यावरच पोहोचतो. किल्ल्यावर पोचताच उजव्या बाजूस शंकूच्या आकाराच्या वास्तू लागते. कदाचित ती अन्नधान्य ठेवायची कोठार असावीत. किल्ल्यावर बरीच पडझड झाली होती व फारच कमी तटबंदी शिल्लक होती. किल्ल्याच्या शेवटी अप्पर शिवालयाची वास्तू लागते. त्याच्या भिंतीवर अतिशय सुंदर शिल्प कोरले आहे. किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला एक बुरुज लागतो. आकाराने तो एकदम मोठा असून शहराच्या इतर भागातून तो स्पष्टपणे दिसून येतो. किल्ल्याच्या एका बाजूस वॉच टॉवर सदृश्य इमारत लागते. सध्या तिची पडझड झाली असली तरी तिचे खांब मात्र सुस्थितीत दिसतात. ह्या ठिकाणावरून लोअर शिवालय, अप्पर शिवालय, वॉच टॉवर व ऑगस्टा लेकचा परिसर स्पष्टपणे पाहता येतो. किल्ल्यावरून उतरल्यानंतर आपण निघतो ते थेट भूतनाथ मंदिराकडे.
तलावाच्या काठाला असलेल्या या मंदिराला भेट देण्यासाठी संध्याकाळची वेळ ही सर्वोत्तम आहे, कारण तळ्याच्या पाण्यातून रिफ्लेक्ट झालेली सूर्यकिरणांनी मंदिर झळाळून निघते. या मंदिराचे शिल्पकाम ही इतर मंदिरांप्रमाणे अतिशय सुंदर आहे. हा एक मंदिरांचा संचच आहे. येथे अनेक छोटी छोटी मंदिरे पाहावयास मिळतात. त्यानंतर आपण मंदिराच्या मागील बाजूस भेट देतो. वालुकाश्म दगडावर कोरलेली ही शिल्पे अतिशय सुंदर पद्धतीने कोरली होती. याच दगडांच्या मागील बाजूस गेल्यानंतर अतिशय सुंदर शिल्पांचा संच आपणास पाहावयास मिळतो. येथे विष्णूंचा अवतार व विविध देवतांची शिल्पे कोरली होती. त्यानंतर आपण त्या छोट्याशा टेकडीला वळसा मारून मागे जातो. तेथे एक सुंदर मंदिर होते. या मंदिरामध्ये भगवान विष्णूंची एक आकर्षक मूर्ती कोरली होती. शेवटी आपण मल्लिकार्जुन मंदिरास भेट देतो. या मंदिराचे कोरीवकाम ही सुंदर होते. येथे सुद्धा दोन तीन मंदिरांचा संच आपणास पाहावयास भेटतो. Badami वरील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.